विधानसभा निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू आहे आणि मतदानाची तारीख जरा जवळ आली आहे, वीस नोव्हेंबर. तुम्हाला देखील मतदानाचा हक्क बजावण्याची उत्सुकता असेलच, पण काही लोकांना एक मोठा प्रश्न पडतो, आता काय करणार, मतदार ओळखपत्र तर नाहीच आहे. असं वाटत असलं तरी घाबरू नका. तुमचं मतदान हक्क बजावण्यासाठी तुम्हाला मतदान ओळखपत्राशिवाय इतर काही पुरावे देऊन देखील मतदान करता येणार आहे. मतदानाची तारीख जवळ येत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. जर तुमच्याकडे मतदानाचं ओळखपत्र नसेल, म्हणजेच मतदान वोटिंग कार्ड नसेल, तर तुमच्याकडे असलेल्या बारा प्रकारच्या इतर ओळखपत्रांपैकी कोणताही एक पुरावा मतदान केंद्रात दाखवल्यावर तुम्हाला मतदान करता येणार आहे. ही बारा ओळखपत्र आपल्याला मतदानासाठी पुरेशी असू शकतात. चला तर मग हे बारा पुरावे कोणते आहेत ते पाहूयात. सर्वप्रथम आधार कार्ड, त्याच्यानंतर मनरेगा रोजगार ओळखपत्र, बँक किंवा टपाल विभागाचा छायाचित्रासह पासबुक, कामगार मंत्रालयाचा आरोग्य विमा smart card, driving licence, P A N card, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदवहीचं स्मार्ट कार्ड, पासपोर्ट, निवृत्ती वेतनाचे दस्तऐवज, केंद्र राज्य शासन किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचे छायांकित ओळखपत्र, संसद विधानसभा सदस्यांचे अधिकृत ओळखपत्र, दिव्यांग व्यक्तींना वितरित केलेलं विशेष ओळखपत्र. याचाच अर्थ असा आहे की जर तुमच्याकडे मतदार ओळखपत्र नसेल तर या यादीतील कोणताही एक पुरावा तुमच्या हातात असला तरी तुम्ही मतदान करू शकता. आणि लक्षात ठेवा, तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे, निवडणूक आयोगाच्या नियमांनुसार मतदान यादीतील नाव, छायाचित्र आणि तुमचं ओळखपत्र यातील माहिती जुळवून पाहिल्यावरच तुम्हाला मतदान करता येणार आहे. शेवटी आणि महत्त्वाचं, अनिवासी भारतीयांसाठी त्यांच्या मूळ पासपोर्टशिवाय दुसरं काहीही प्रमाणपत्र मान्य करण्यात येणार नाहीये. अशा प्रकारे तुम्ही आपल्या मतदानाच्या हक्काचा वापर नक्कीच करू शकता. जर तुम्हाला मतदार ओळखपत्र नसेल तर घाबरू नका, हे बारा पुरावे असतील तर तुम्हाला तुमचा मतदानाचा हक्क बजावता येऊ शकतो. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मतदान हक्क बजावण्यासाठी तुम्ही सज्ज आहात ना? तयारीला लागा, मतदान करा आणि आणखी अधिक अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.